आज मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये खामगाव या ठिकाणी होत असणारा शिवमुद्रा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून हा जो क्रीडा क्रीडा महोत्सव सॉरी कला महोत्सव भरवला जातोय, खरोखरच आपल्या विद्यार्थ्यांना चालना मिळावी, आपली संस्कृती टिकावी. काल एकोणीस तारीख शिवरायांची जयंती मोठ्या उत्साहात आपण साजरी केली आणि आज आपण अनेक ठिकाणी कार्यक्रम सुरू आहेत. खामगाव शाळेने देखील याच्यामध्ये खूप छान पद्धतीने नियोजन केलंय. खास करून या कार्यक्रमाला आलंच पाहिजे अशी आग्रही भूमिका धरणारे अनेक जण आहेत. त्यामध्ये आता या कार्यक्रमाला सत्यशील भाऊला देखील ज्या पद्धतीने आग्रहाने बोलवलेलं आहे, आम्हाला वाटलं की दिवसा नसेल संध्याकाळी असेल. मी बी मुलांना ज्यादा वेळ आम्ही उन्हात बसू देणार नाही, परंतु या ठिकाणी आपण बोलवलं आहे तर निश्चितपणाने आपल्या अपेक्षा असतात. सत्यशील दादा असेल, त्याचप्रमाणे या ठिकाणी संतोष नाना खैरे जे भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष आहेत, कारखान्याचे डायरेक्टर आहेत, विकास सोसायटीचे चेअरमॅन आहेत. त्याचबरोबर पंचायत समिती हा तुमचा महत्त्वाचा दुवा आहे, त्याच्यामध्ये काम चांगलं करून तालुक्याला माझ्यासोबत राहून कुठलीही सूचना असेल तर खोत भैया माझ्यापर्यंत पोहोचवून मागे लागून करून घेण्यात आणि त्याच्यात या दोन विभागावर जास्त अतिरिक्त प्रेम आहे, पश्चिम पट्टा ते सांभाळतात. म्हणून गांजाळे साहेब देखील या ठिकाणी आहेत. आपले बाजार समितीचे संचालक, या गावाचे भूमिपुत्र सारंगभाऊ उपस्थित आहेत. या ठिकाणी या गावात सतत आम्ही कुणाला हाक मारायची तर आमचा हक्काचा माणूस म्हणजे काका. अविनाश कधी येतो, काय करतो, अतुल कधी येतो, पण काका हे गेली मी सुरुवातीला उभी राहिली याच मतदारसंघातल्या मांगणेवाडीमधून माझ्या राजकीय ग्रामीण भागातली सुरुवात झाली आणि त्यावेळी माझ्यासाठी रात्रंदिवस करणारं हे गाव, या गावाच्या वाड्या आहेत आणि या वाड्या मांगणेवाडी, इथे टोणेची वाडी, फुंडेवाडीची आपल्या बाजूची असणारी ठाकरवाडी, सगळ्यांनी आणि गावाने माझ्यावर खूप प्रेम केलं. मी ते विसरू शकत नाही. या ठिकाणी शालेय कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाला शुभेच्छा देत असताना मी यावं तसं मयूर कोकणे, भूषण पठारे, सुशांत घोलप, उद्धव पठारे, कुणाल घोलप आणि अजिंक्य संपत घोलप, अजिंक्य संपत घोलप, म्हणजे काही चूक होऊ नये बिचारा. खूप म्हणजे कार्यकर्ते खूप असतात हो, पण आमचा कार्यकर्ता बसल्याखालचा नाही, तो स्वयंभू आहे हे सांगायला आम्ही विसरणार नाही. कारण आम्ही आमच्यावर आम्ही दोघेही आहोत या ठिकाणी. तुम्ही आम्हाला बोलवलं खास करून, मला तिसरं कुणी दिसत नाही. सत्यशील भाऊ, ज्याला किती कळतं हे माहित नाही, ज्याचा नेता चांगला त्याचा कार्यकर्ता घडतो. या ठिकाणी याच गावामध्ये एवढ्याशा पिल्लाने आपल्या दोघांकडे बोट करण्याचं जे कृत्य केलं ते पुढील पिढीला घातक आहे. त्याने स्वतःची उंची तरी ओळखावी. कारण हे मला का सांगावंसं वाटतं, माझे विद्यार्थी घडतायत, माझे मुख्याध्यापक शिक्षिका एवढी कष्ट घेत आहेत, म्हणून हा सुंदर कार्यक्रम गावाला विश्वासात घेऊन, ग्रामपंचायतीला विश्वासात घेऊन या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडतोय. मला त्याचा सार्थ अभिमान आहे. कार्यक्रमाचे रूल्स सांगते प्रजापती आपके लिए. कार्यक्रमाचे रूल्स आहे, तुम्ही काय नोट करता मला माहित नाही. फर्स्ट गाणं झालं बिरसा मुंडा आदिवासी, जो गाणं झालं राजा माझा, त्याच्यामध्ये एक मुलीने मी परफॉर्मन्स करताना हावभाव बघत असते, कारण आपली ती खासियत आहे की आपल्याला काय अचीव करायचं आहे. मागे होती, मागे असताना माणूस थोडासा हे असतो. ईश्वरी जय संजय जाधव, मी तिचा मोबाईल नंबर घेतला आणि माझ्या शिक्षिकेला पण सांगितलं. अमृता सुशील घोलप ही घोलप घरातली आहे म्हणून नव्हे, पण ज्यावेळी परफॉर्मन्स करतो शिक्षकांनी पण लक्ष द्यावं. परफॉर्मन्स करणाऱ्याने आपला परफॉर्मन्स, आपलं गाणं चालू असताना फेटा सुटला म्हणून गाणं थांबलं नाही. तो असो वा नसो, कित्येक वेळा पाय अडकतो, कित्येक वेळा जे काही साज असेल तो तुटतो, पायातले पैंजण घुंगरू सुद्धा सुटतात, परंतु आपला परफॉर्मन्स सुटला नाही पाहिजे. आपण तो डोक्यात पक्का ठेवला पाहिजे की आपल्याला काय अचीव करायचंय. समोरच्या आपल्याकडे हजारो नजरा पाहत आहेत आणि त्यामुळे आपण अमृता सुशील घोलप हिची पण नोंद घेतली की उगाचच काय मला असं वाटलं की एवढा वेळ आम्हाला थांबवलंय, पुढे कार्यक्रम आहे, बिबटी जी मादी आहे तिने पिल्लं दिली आहेत, ऊस तोडू देत नाही, तिथे हंगामा चाललाय, तिकडे जायचंय, परंतु या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या कार्यक्रमाला आलो तर लक्ष तिथे केंद्रित केलं पाहिजे. परफॉर्मन्स सगळ्यांनीच चांगला केला, परंतु गर्दी करू नका, प्रत्येकाला तीन स्टेप द्या. मी सूचना केलेल्या आहेत, तीन स्टेप द्या, थोडंसं पुढे येऊ द्या खोत भैया, परंतु परफॉर्मन्स करणाऱ्याला आपली संधी दाखवता आली पाहिजे. ही झाली सूचना. परंतु या गावामध्ये देखील काम करत असताना माझ्याकडे शाळेच्या पत्र येईल अशी अपेक्षा होती, कारण आम्ही शाळेला सतत काय अडचणी आहेत त्यामध्ये आणि येथे आपण नवीन तीन शाळा खोल्या. त्याचप्रमाणे निंदरी ही पिराची वाडी आहे, पण ठाकरवाडीत मुलं फार हे आहे आणि तिथे वन विभागाचा फार मोठा प्रश्न होता. हो, प्रयत्न करून आताशी आपण तिथे काम करतोय. अलदरे इथे देखील शाळा खोल्याच्या मागणीची आत्ताच आपल्याकडे मागणी आली आणि आपण त्याच्यासाठी पुढे आलो.
नारायणगाव पाटेकरी मला शाळा सुधारणा करण्यासाठी सुद्धा आपण पुढे आलो. त्या ठिकाणी वाटखळ येथे देखील संरक्षण भिंत बांधण्यासाठी पुढे आलो. पावलोरे गावठाणमध्ये सुद्धा आपण संरक्षण भिंतीसाठी पुढे आलो. कामं ही आमच्या मुख्याध्यापकांना पूर्ण अधिकार आहे, त्यांनी कामं कळवावी. या ठिकाणी मला प्रा-, पत्र प्राप्त झालं नाही, पण काकाची काळजी घ्या. म्हणजे कामं घेत असताना आज, आज आमच्या याद्या त्याला कोणाच्या शिफारसीची गरज नाहीये. आम्ही पट संख्या बघतो, शाळा बघतो, शाळेचं गुणवत्ता बघतो आणि त्याला लगेच मंजुरी देतो. बरोबर की नाही? शिक्षक पण बरोबर. हा, त्यामुळे तुमच्याकडनं याद्या मागवल्या. याही शाळेचं काही असेल तर निश्चित आम्हाला सांगावं. आणि आम्ही आलो आहोत आमच्या मुलांसाठी या ठिकाणी एक हजार एक रुपया आपल्या परफॉर्मन्स करणाऱ्या मुलांसाठी माझ्या वतीने दादा याच्यापेक्षा पुढे जातील, कारण ते एवढे वेळच्यात बसले आहेत तर निश्चितपणाने इतना तो बनता है शाबासकी. तर मग मला एकच तुमच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी सांगायचं आहे की अब्दुल कलाम आझाद यांचं स्वप्न आहे की देशाचा विद्यार्थी ग-, गावातला खेड्यातला विद्यार्थी कसा घडावा. मोदींना देखील तेच अपेक्षित आहे. मग तो कुठल्याही क्षेत्रात असो, शिक्षकाने माणूस घडतो, साफ चूक माणूस घडतो, त्याच्यामध्ये अनेक गुण असतात. त्या गुणांना वाव देण्याची संधी शिक्षकाने दिली आणि निरीक्षकाने ती टिपली का तो उंचीवर गेला. जवळजवळ सव्वीस हजार खेळाडूंचे डाटे, मग प्रत्येक कला क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांचे डाटे सुद्धा आम्ही मोदीजींकडे पाठवले की ग्रामीण भागात सुद्धा सोन्याची खाण आहे, संधी उपलब्ध होत नाही. त्यामुळे ही संधी माझ्या सगळ्या मुलांना उपलब्ध व्हावी याच्यासाठीचा मंच आहे. त्या मंचावर आपण सर्वजण पालक इतकी काळजी घेत आहेत की आज पालक तुमच्या सोबत आहे. एक काळ असा होता की पालकांना वेळ नाही, शेतात काम करायला जावं लागतं, शिक्षकच सगळं बघायचे. आता आमचे पालक सुद्धा तुमच्याशी जुडले आहेत, त्यामुळे आमच्या पालकांचं कौतुक एकदा जोरदार टाळ्या पालकांसाठी. माझी मुलगी कशी नाचते, माझा मुलगा कसा परफॉर्मन्स, सोलो डान्स कसा होतो, हा काही काळजी करू नका. तीन मागितले तर मी पाच देणार, पण काम चांगलं करून घ्या, काम चांगलं करून घ्या. या गावात अनेक कामं आहेत, पण आज कामावर बोलायचा दिवस नाही. फक्त सूचना केली की पत्र येऊ द्या, आधीच दिलेली कामं ती सुद्धा त्याच्यावर आता हा क्षण नाही बोलायचा की कोणामुळे अडतायत, कुणामुळे होत नाही. आणि जनतेच्या हिताची कामं आहेत. रस्ते बिस्ते मग अशोक शेठ घोलप असू दे, तिकडून अविनाश असू दे, मला काम करायचंय, मला जो नेता येऊन सांगेल आणि काम सांगेल ते करायचंय. मग त्याच्यामध्ये जर कोणी रोडा अडकवत असेल तर तो मला मान्य नाही. काम हे झालेच पाहिजे. मग स्मशानभूमी असेल, रस्ते असेल, जे काही तुम्हाला दिलंय ते दिलंय, त्याच्यावर बोलण्याचा हा वेळ नाही.
आज खऱ्या अर्थाने माझ्या मुलांचं कौतुक, माझ्या पालकांचं कौतुक, माझ्या शिक्षकांचं कौतुक. त्यामुळे आपण आम्हाला बोलवलं, आमचा आदरातिथ्य केला, सत्कार केला, सन्मान केला, मी आपली ऋणी आहे. एक घोषणा बनती है, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय, भारत माता की जय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.